नमस्कार. आषाढी एकादशी म्हटलं की लगेच डोळ्यासमोर येतो तो पाऊस. म्हणजे असं एक समीकरणच आहे, नाही का?
हो, अगदी. अनेकांचा अनुभव असतो की या दिवशी हमखास पाऊस पडणारच.
हो, पण यामागे नेमका काय कारण आहे? फक्त योगायोग की काही शास्त्रीय तथ्य?
हाच तर मुद्दा आहे. हा प्रश्न खूपच इंटरेस्टिंग आहे आणि यामागे ना हवामानशास्त्र आहे, पण लोकांचा पिढ्यानपिढ्यांचा अनुभव आणि श्रद्धा पण आहे. आपल्याकडे एक छान लेख आहे, आषाढी एकादशीला पाऊस, शास्त्रीय आणि पारंपरिक कारणे. तो या दोन्ही बाजूंना बघतो.
उत्तम. चला तर मग आजच्या विश्लेषणात आपण हेच जरा खोलवर जाऊन समजून घेऊया. म्हणजे या पावसामागे नक्की कोणती नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि लोकांच्या मनात हा अनुभव इतका पक्का का बसलाय? सुरुवात कुठून करूया?
आपण नैसर्गिक कारणांपासून सुरुवात करू. म्हणजे सायन्स काय म्हणतं ते पाहू.
ठीक आहे.
आपल्याला माहीत आहे की आपल्याकडे मुख्य पाऊस कशामुळे येतो, तर दक्षिण पश्चिम मान्सूनमुळे.
बरोबर, साऊथ वेस्ट मान्सून.
हो, तो साधारणपणे जूनच्या पहिल्या आठवड्यात केरळमध्ये येतो आणि मग हळूहळू वर सरकतो.
आणि आषाढ महिना तो कधी येतो? साधारण जूनच्या एंड किंवा जुलैच्या सुरुवातीला, बरोबर?
अगदीच. म्हणजे तोपर्यंत मान्सून महाराष्ट्रात चांगलाच स्थिरावलेला असतो. नुसता दाखल झालेला नसतो, तर तो बऱ्यापैकी सक्रिय झालेला असतो.
म्हणजे म्हणायला हरकत नाही की जुलैपर्यंत महाराष्ट्रभर मान्सून पोचलेला असतो.
अगदी तसंच. आणि फक्त पोचलेला नाही, तर तो जास्त ॲक्टिव्ह होतो. याच काळात समुद्रावरून जे वारे येतात ना, ते भरपूर बाष्प घेऊन येतात.
अच्छा, त्यामुळे हवेतली आर्द्रता म्हणजे ह्युमिडिटी खूप वाढते.
बरोबर, ह्युमिडिटी वाढते.
पण मग नुसती ह्युमिडिटी वाढून पाऊस कसा येतो? म्हणजे अजून काही लागतं का?
हो, लागतं ना. या वाढलेल्या आर्द्रतेबरोबरच आणखी एक महत्वाची गोष्ट घडते. याच काळात कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ या भागांमध्ये ना कमी दाबाचे पट्टे तयार होण्याची शक्यता खूप वाढते.
लो प्रेशर झोन ज्याला म्हणतात ते.
अगदी तेच, लो प्रेशर झोन्स. हे म्हणजे कसं नैसर्गिक लिफ्टसारखं काम करतात.
लिफ्ट म्हणजे?
म्हणजे समुद्रावरून आलेलं ते बाष्पयुक्त हलकं वारं असतं ना, त्याला हे कमी दाबाचे पट्टे वर ढकलतात. मग वर गेल्यावर काय होतं? हवा थंड होते.
आणि बाष्पाचं रूपांतर ढगात होतं आणि मग पाऊस.
परफेक्ट, बरोबर पकडल्यात. ढग आणि मग पाऊस.
समजलं. म्हणजे मान्सूनचं नेमकं आगमन, वाढलेली आर्द्रता आणि हे कमी दाबाचे पट्टे हे सगळं एकाच वेळेला जुळून येतं. म्हणजे शास्त्रीय कारणं तर अगदी स्पष्ट आहेत.
हो, आणि याला आकडेवारीचा पण आधार आहे. म्हणजे आपण जर भारतीय हवामानशास्त्र विभागाची IMDची नोंद बघितली, तर त्यांच्या नोंदीनुसार जूनच्या तुलनेत जुलै महिन्यात महाराष्ट्रात पावसाचं सरासरी प्रमाण खूप वाढलेलं दिसतं.
अनेक ठिकाणी 100 ते 300 मिमी किंवा कधीकधी त्याहून जास्त पाऊस नोंदवला जातो.
बापरे, 100-300 मिमी म्हणजे खूप झाला. हो, आणि आषाढी एकादशी येते कधी तर साधारणपणे याच जास्त पावसाच्या काळात, म्हणजे ज्याला आपण पीक रेनफॉल पिरियड म्हणू शकतो, त्यातच येते. त्यामुळे त्या दिवशी पावसाची शक्यता जास्त असणं हे अगदी नैसर्गिक आहे.
म्हणजे शास्त्रीयदृष्ट्या हा काही योगायोग नाही, तर हवामान चक्राचा तो एक नियमित भाग आहे, हे स्पष्ट झालं.
हो. पण मग दुसरा प्रश्न येतो की इतक्या वर्षांपासून लोकांच्या मनात एकादशीला पाऊस पडतोच ही भावना इतकी घट्ट का झाली असेल? फक्त शास्त्रीय कारणामुळे की अजून काही आहे त्यात?
बरोबर. इथे येतो मग दुसरा भाग, परंपरा आणि अनुभव.
अच्छा, वारीचा संदर्भ असेल इथे नक्कीच.
अगदी. पंढरपूरला पायवारी जाते ही आपल्या महाराष्ट्राची किती जुनी, शेकडो वर्षांची परंपरा आहे.
हो ना.
आणि पिढ्यानपिढ्या लाखो वारकरी याच मान्सूनच्या काळात पंढरीची वाट चालतात. तर त्यांच्या या सामूहिक अनुभवातून, म्हणजे कलेक्टिव्ह एक्सपिरियन्समधून वारीत पाऊस येतोच ही गोष्ट त्यांच्या मनात, त्यांच्या परंपरेत एकदम घट्ट रुजली आहे.
खरंय, लाखो लोकांचा, अनेक पिढ्यांचा जर तोच अनुभव असेल तर तो त्यांच्या संस्कृतीचा आणि मानसिकतेचा भाग बनणं अगदी स्वाभाविक आहे.
हो.
आणि यात मग श्रद्धेचा भाग पण येत असेल ना?
निश्चितच, खूप महत्वाचा भाग येतो. अनेक वारकऱ्यांसाठी आणि इतर भक्तांसाठी सुद्धा हा पाऊस म्हणजे फक्त हवामानातला बदल नाही आहे.
मग काय आहे त्यांच्यासाठी?
त्यांच्या श्रद्धेनुसार असं मानलं जातं की या पवित्र दिवशी स्वतः पांडुरंग प्रसन्न होतो आणि आपल्या भक्तांवर कृपेचा वर्षाव करतो. हा पाऊस म्हणजे त्या कृपेचं प्रतीक आहे.
अरे वा, म्हणजे त्यांच्यासाठी हा पाऊस प्रवासातले कष्ट धुवून काढणारा, त्यांना शुद्ध करणारा आणि विठ्ठलाच्या भेटीची साक्ष देणारा एक आशीर्वादच ठरतो.
अगदी. काय सुंदर जोडलंय बघा, निसर्गाचं चक्र आणि माणसाची श्रद्धा.
खरंच खूप सुरेख मिलाफ आहे हा.
त्यामुळे आपण जेव्हा निष्कर्ष काढतो तेव्हा दोन्ही बाजू लक्षात घ्याव्या लागतात. आषाढी एकादशीला पाऊस पडण्यामागे मान्सूनचं वेळेवर सक्रिय होणं आणि अनुकूल हवामान हे झालं प्रमुख शास्त्रीय कारण. पण त्याचवेळी वारकऱ्यांसाठी आणि अनेक लोकांसाठी हा पाऊस म्हणजे केवळ पाऊस नाही, तो विठ्ठलाचा आशीर्वाद आहे, शुद्धतेचं प्रतीक आहे, त्यांच्या भक्तीला मिळालेलं एक ओलं, काय म्हणतात त्याला, अनुमोदन आहे.
बरोबर. तर थोडक्यात सांगायचं झालं तर आषाढी एकादशीचा पाऊस हा हवामानशास्त्र आणि श्रद्धा यांच्या संगमाचं एक उत्तम उदाहरण म्हणता येईल.
अगदी.
म्हणजे विज्ञानाने स्पष्ट होणारी एक घटना आणि लोकांच्या मनात खोलवर रुजलेला विश्वास हे इथे एकत्र आले आहेत.
बरोबर. आणि म्हणूनच हा अनुभव इतका खास आणि अर्थपूर्ण बनतो.
अगदी सहमत. बरं, आजचं हे विश्लेषण खूपच छान झालं. आपण इथे थांबूया.
हो.
पण जाता जाता एक विचार मनात येतोय की निसर्गात ज्या नियमित घटना घडतात, जसं की मान्सूनचं हे वेळापत्रक आणि लोकांच्या ज्या सामूहिक श्रद्धा किंवा अनुभव असतात, त्या एकमेकांना अजून कसं बळ देत असतील? म्हणजे कदाचित मान्सूनच्याच याच नियमिततेमुळे वारीतला पावसाचा अनुभव अजून पक्का होत गेला असेल.
आणि त्या अनुभवाने मग श्रद्धेला अजून घट्ट केलं असेल. हो ना?
बरोबर, नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.